नमस्कार, स्वागत आहे आपले आपल्या आवाजमध्ये. आज आपल्या आवाजच्या या स्टुडिओमध्ये चर्चेसाठी सहभागी झाले आहेत जुन्नर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, ज्यांची नुकतीच तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. नेमकं कशा प्रकारे यांची तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत सूरज भाऊ वाजगे. स्वागत आहे आपल्या आपल्या आवाजमध्ये. कार्यकारी संपादक सुरेश वाणीजी. बूथवरील कार्यकर्ता ते जुन्नर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष आणि थेट आज जुन्नर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष, कसा पाहता या प्रवासाकडे, काय आपण सांगाल?
खरं तर अतुल भाऊ, एक चांगला आपण प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. ज्यावेळेस आम्ही बूथवर काम करत होतो, अनेक आज युवक संघटना खरं तर कुठल्याही राजकीय पक्षाच्या असू द्या, खरं तर युवक संघटना कुठे जर काम करत असेल तर ती खऱ्या अर्थानं बूथवर. परंतु बूथवर काम करत असताना नामदार वल्लभ शेठ बेनके साहेब असतील, अतुलदादा बेनके असतील, यांचं एका सर्वसामान्य कार्यकर्त्यावर लक्ष गेलं आणि तो म्हणजे सुरज वाजगे. आणि ज्यावेळेस त्यांनी काम करण्याचा एक हुरूप पाहिला, काम करण्याचं एक उर्मी पाहिली, त्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मला संधी दिली. आणि हे हे करत असताना कुठलाही राजकीय मला कुठला वारसा नव्हता. आज आई वडील आमचे रिटायर शिक्षक आहे, एक कुटुंबाला एक शैक्षणिक वारसा आहे, परंतु राजकीय कुठला वारसा नसताना मला या ठिकाणी जी संधी मिळाली, खरं तर सर्वसामान्य युवकाला ही संधी मिळाली. आणि जर आपण काम करत जर असलो तर आज कुठल्या पक्षामध्ये खऱ्या अर्थानं जर संधी मिळत असेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, असं मी नक्कीच या ठिकाणी जाहीर करेल. कारण एक बूथवरचा कार्यकर्ता ते डायरेक्ट राष्ट्रवादी युवक संघटनेचा तालुका अध्यक्ष ह्या पदापर्यंत जर खऱ्या अर्थानं जर पोहोचवलं असेल तर ते केलेल्या कामांमुळे व सर्वसामान्य युवकांच्या प्रेमामुळे.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच नेमका का निवडला, कोणाला प्रेरित होऊन तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये आलात, काय आपण सांगाल?
ज्यावेळेस अतुल भाऊ आम्ही लहान होतो त्यावेळेस मराठी शाळेत एक प्रश्न विचारला जायचा, जुन्नर तालुक्याचे आमदार कोण? तर आम्ही सर्वजण ओरडून सांगायचो की नामदार वल्लभ शेठ बेनके साहेब. आणि असं त्यावेळेस वाटायचं की आमदार साहेबांना आपल्याला एकदा तरी भेटायचं आहे. परंतु आज त्यांच्याच पक्षात मी तालुका अध्यक्ष म्हणून काम करतोय, हे तर खऱ्या अर्थानं माझी मोठं भाग्याची गोष्ट आहे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की साहेबांच्याच पक्षात मला या तालुका अध्यक्षपदी संधी मिळाली. आणि हे करत असताना मी अतुल शेठला एक लहानपणापासून पाहिले की जरी बेनके साहेब आमदार होते, परंतु आपला जरी राजकीय वारस जर असेल, परंतु कुठलाही राजकीय वारसा न मानता अतुल शेठचं एक प्रभावीपणे केलेलं तालुक्यात काम आहे. ते काम पाहून अनेक युवक अतुल शेठच्या कामाला पाहून प्रभावित झाले. त्यातला मी एक कार्यकर्ता की ज्यांनी अतुल शेठच्या कामाकडे पाहून अनेक युवकांना त्यांनी धडाडीने सोबत घेऊन युवकांची संघटना बांधली गेली आहे, युवक संघटना उभारली आहे. त्या त्या त्यांना प्रेरित होऊन मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा निर्णय घेतला. तसेच पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब खरं तर उत्तुंग व्यक्तिमत्व आणि आधारवड, पक्षाचं जर आधारवड समजलं जात असेल तर खऱ्या अर्थानं साहेबांचं, कारण महाराष्ट्रातील असेल किंवा देशातील असेल, ज्यावेळेस शेतकऱ्यांचा प्रश्न समोर येतो त्यावेळेस निश्चितपणे शरद पवार साहेबांचं नाव आपण शरद पवार साहेबांचं नाव घेतलं जातं. आणि शेतकऱ्यांचा आजही आजही जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरोधामध्ये असला, आज बी जे पी भाजप केंद्रामध्ये असलं, राज्यामध्ये असलं, परंतु आजही कुठला प्रश्न जर अडला तर आजही पंतप्रधान नरेंद्र मोदी पवार साहेबांशीच विचारविनिमय करून निर्णय घेत आहेत.
सुरज वाजगे, आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसने तालुक्याचं अध्यक्षपद दिलं याबद्दल Aapla Awaj परिवाराच्या वतीनं आपलं आम्ही स्वागत करतो. सुरेश वाजगे, आम्हाला एक सांगा, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरही तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होता, असं असतानाही राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला. आज आपल्याकडे तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचं पद आलंय, अगोदर आपण कार्याध्यक्ष होता, आपलं व्हिजन असणार आहे अतुल बेनके यांना तालुक्याचं आमदार करणं. आपण याकडे कसं पाहता आणि आपलं धोरण काय असणार आहे?
प्रथमतः साहेब, मी आपल्या आवाजचं मनापासून निश्चित आभार मानतो की सर्वसामान्य तालुक्यातला आवाज जर कोण असेल तर खऱ्या अर्थानं आपला आवाज आहे. कारण तुम्ही प्रत्येक सर्वसामान्याचा जनतेचा आवाज या ठिकाणी मांडत असता, त्या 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 दृष्टीने तुम्ही प्रयत्नशील आहेत. अतुल भाऊ आहेत, वाणी साहेब तुम्ही पण आहेत, सर्व ऑल टीम, मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. तुम्ही जो जो आता प्रश्न विचारला विधानसभेचा, त्या काळात ज्यावेळेस विधानसभेची ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस केंद्र सरकार ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यानंतर साधारणतः एक नऊ महिन्यांनी विधानसभेची निवडणूक झाली. ज्यावेळेस ते बदलतं वारं होतं, शेवटी लोकांना चेंजेस हवा आहे, परंतु हा चेंजेस करत असताना ज्यावेळेस अतुल शेठ विधानसभेला उभे राहिले त्यावेळेस विधानसभेची निवडणूक लढवत असताना अतुल शेठ ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीला उभे राहिले त्यावेळेस तालुक्यातून त्या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला एक चांगला उमेदवार खऱ्या अर्थानं अतुल शेटकर पाहत होते, परंतु एक राजकीय वारसा म्हणून अतुल शेठचा गैरप्रचार केला गेला आणि त्याचा तोटा नक्कीच अतुल शेठला बसला गेला, म्हणून या विधानसभेला पराभव झाला असं आम्ही मानतो. परंतु आत्ता पण राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रभावीपणे काम असेल, आजही तुम्ही सर्वसामान्य जनतेत जर गेले तर शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांना जरी तुम्ही विचारलं किंवा सर्वसामान्य जनतेला जाऊन विचारलं, जरी मध्यावधी निवडणुका लागल्या तरी अतुल शेठ जरी यावेळेचे उमेदवार असले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निश्चितपणे विजयी होऊ शकतो, याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. कारण जर आपण जर बेनके साहेबां बेनके साहेब इतके वर्ष आमदार होते, परंतु त्याच्या पलीकडचे जर बेनके साहेब आपण जर पाहिले तर खऱ्या अर्थानं तालुक्यातील अनेक कुटुंबांना त्या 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 माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना शैक्षणिक म्हणा किंवा रोजगार पण त्या ठिकाणी उपलब्ध झाला आहे.
सुरज वाजगे, महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता आहे, केंद्रामध्येही भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बऱ्यापैकी आहे, कशी आहे हे तुम्हालाही माहिती आहे. जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना प्रबळ आहे, मनसेचा आमदार आहे, काँग्रेसही बऱ्यापैकी आहे. असं असताना तुम्ही तरुणांना काय दिशा देणार आणि तरुणांनी काय पाहून राष्ट्रवादी काँग्रेसला मदत करावी, काय सांगाल?
खरं तर साहेब, आपल्या जुन्नर तालुक्यात अनेक खऱ्या अर्थानं युवकांचा रोजगाराचा प्रश्न आहे. आणि आज जर आपण पाहिलं की अकरा कॉलेज जुन्नर तालुक्यामध्ये निश्चितपणे आहे, परंतु सर्वसामान्य कुटुंबातील युवक ज्यावेळेस कॉलेजमध्ये जातो त्यावेळेस कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत असताना काहींकडं फीचा प्रश्न असतो, काहींचा पैशाचा प्रश्न असतो. त्यावेळेस ते इंजिनिअरिंग कॉलेज असेल, डिप्लोमा असेल, बाकीच्या क्षेत्रामध्ये जात नाही, तर त्यांना काहींना जरी इच्छा असेल तर ते ग्रॅज्युएशन निवडतात, त्यांना ग्रॅज्युएट व्हायला लागतं. परंतु आज जर आपण परिस्थिती पाहिली तर नव्वद टक्के तरुण कॉलेजमधून ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडत आहे, परंतु त्यांना दहा टक्के कुठेतरी रोजगाराची संधी उपलब्ध होत आहे. मग त्या माध्यमातून तालुक्यातील असतील संस्था असतील आणि अनेक सहकार संस्था आहेत, पतसंस्था आहेत, या माध्यमातून त्या तरुणांना रोजगार मिळाला जाऊ रोजगार मिळतोय. परंतु जर आपण पाहिलं तर ऐंशी टक्के युवक आजही जुन्नर तालुक्यात बेरोजगार आहेत. म्हणून आमचे युवा नेते अतुलदादा बेनके यांनी जो येडगावच्या डॅमवर यशवंतराव चव्हाण जो प्रकल्प मांडला होता, त्याचं प्रमुख उद्दिष्टच ते होतं की खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यातल्या युवकाला रोजगार भेटला पाहिजे.
यशवंतराव चव्हाण.
आज जरी जुन्नर आपला युवक त्या प्रकल्पावर गेला, त्या प्रोजेक्टवर गेला, कमीत कमी दिवसाचा तो काही नाही तर दोन ते तीन हजार रुपये रोजगार मिळू शकतो, अशी त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट होता. ह्या प्रोजेक्टचा खऱ्या अर्थानं सर्वच जुन्नर तालुक्याने स्वागत केलं होतं. परंतु विधानसभेला जो चेंजेस झाला त्यानंतर खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधींनी तो प्रश्न विधानसभेत मांडला गेला पाहिजे, तो प्रोजेक्ट निश्चितपणे पूर्ण होईल असं सर्वांनी, असं आमची आमची सर्वांची लोकप्रतिनिधींना सर्वांची इच्छा आहे, आमची त्यांना विनंती आहे की त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट नक्कीच केला जावा. त्यासाठी कुठलंही सहकार्य असू द्या, स्थानिक असू द्या, कुठलंही सहकार्य असू द्या, निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यामागे नक्कीच उभा राहील.
ज्यांचा विधानसभेला पराभव झाला राष्ट्रवादी काँग्रेसकडून ते युवा नेतृत्व अतुल शेठ बेनके. आता तुम्ही तालुक्याचे युवा नेतृत्व म्हणजेच तालुक्याचे युवक अध्यक्ष, मग पुणे जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर तुमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत ते पण एक युवक चांगले प्रकारे ते काम करतायत. तालुक्यामध्ये युवकांचं संघटन मजबूत करण्यासाठी तुम्ही काय वेगळे प्रयत्न करणार आहात किंवा कशा प्रकारे तुम्ही युवकांचं संघटन करणार आहात?
खरं तर अतुल भाऊ, ज्यावेळेस युवक अध्यक्षपद मला मिळालं, आई वडील शिक्षक आहेत, वडिलांनी पण सांगितलं जर अध्यक्षपद भेटलं तर ते सन्मानासाठी आपल्या नाही आहे. अध्यक्षपद म्हणजे युवकांच्या समस्या सोडवण्यासाठी गेलेलं पद. मला पुन्हा नेतृत्व करायचं नाही, परंतु युवकांचे शं नक्कीच प्रश्न सोडवायचे.
परंतु हे करत असताना आज जिल्हाध्यक्ष मानसिंग भैया पाचुंदकर असेल, तालुक्यातील सर्वच प्रमुख नेते असेल, पांडुरंगजी पवार साहेब असतील, शरदरावजी लेंडे साहेब असतील, अनेक महिला पदाधिकारी आहेत, सर्वच नेत्यांनी माझी शिफारस करून जी मला जी संधी दिली, खऱ्या अर्थानं मानसिंग भैया पाचुंदकर यांनी आत्ता जो एक नवीन संकल्पना मांडली आहे, गाव तिथे राष्ट्रवादी आणि गाव तिथे शाखा. आज आम्ही एकशे पंच्याऐंशी जुन्नर तालुक्यातील सर्व गावांमध्ये आज गाव तिथे शाखा हा उपक्रम राबवणार आहोत. प्रत्येक ठिकाणी जाऊन एक युवक कार्यकारिणी बांधणार आहोत. कारण खऱ्या अर्थानं हा बूथवर काम करणारा युवक कार्यकर्ता, त्याला जर कुठेतरी आपण पदाधिकारी म्हणून संधी दिली, त्याला जर पाठबळ दिलं तर नक्कीच तो कार्यकर्ता आपल्या पक्षाला जोडला जाऊ शकतो. आणि खऱ्या अर्थानं आम्ही ते प्रभावीपणे या पुढच्या काळात मांडणार आहोत आणि युवक तालुका युवक संघटना तालुक्यात प्रभावीपणे मजबूत करणार आहोत.
अतुल बेनकेंचा जो विधानसभेला पराभव झाला त्याची कारणं अनेक असतील, मात्र जुन्नर तालुक्यात पक्षामध्ये कुठेतरी दुफळी आहे, बेनके गट वेगळा आहे, काळे गट वेगळा आहे, हे वारंवार समोर आलं आहे. कसं पाहता आपण याकडे? आता आपण तालुक्याचे युवक अध्यक्ष आहात, कसं जुळवणार आपण सगळे?
खरं तर अतुल भाऊ हे राजकीय जे विरोधक असतात त्यांनीच हे सर्व निर्माण केलेलं आहे. मला तर आजपर्यंत कधी वाटलं नाही की संजय काळे साहेब वेगळे, अतुल शेठ वेगळे आहेत. कारण काल जी नियुक्ती झाली, आम्हाला नियुक्तीपत्र देताना स्वतः संजय काळे साहेबांनी आम्हाला नियुक्तीपत्र त्या ठिकाणी पी डी सी बँकेत दिलं आहे. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर तालुक्यातील सर्व एक कुटुंबासारखा आहे. आम्हाला कुटुंबाचे आधार देणारे नामदार वल्लभशेठ बेनके साहेब आहेत. कुटुंब प्रमुख म्हणून ते काम या ठिकाणी जुन्नर तालुक्यात पाहत आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सर्वच अतुल शेठ असतील, संजय काळे साहेब असतील, सर्व पदाधिकारी असतील, त्या ठिकाणी आमच्यासारखे सर्व सामान्य कार्यकर्ते असतील, बेनके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम करत आहोत.
सुरेश भाऊ वाजगे, ज्येष्ठांमधले कुठले मतभेद नाही असं तुम्ही म्हणताय. तुम्ही युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहात, त्यांच्यात मतभेद आहे नाही आहेत, जुन्नरच्या बाजार समितीत त्यांनी काय काम केलं ह्या इतिहासात आपल्याला जायचं नाही. आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करता, एक नवीन पायंडा आपण पाडलेला आहे आणि तुमचं तरुणांना तुम्ही काय दिशा द्याल, काय सांगाल?
खरं तर वाणी साहेब, राहायला मी नारायणगावमध्ये, जुन्नरमध्ये येऊन खरं तर मागच्या वर्षीपासून संभाजी महाराज जयंती साजरा करतोय. भव्य प्रमाणात आम्ही या ठिकाणी संभाजी महाराज जयंतीचा या ठिकाणी साजरा करत असतो. त्यास त्यासाठी आमचे माझे स्वतः मार्गदर्शक आणि गुरुवर आहे आमचे नितीनजी बानगुडे पाटील या ठिकाणी येऊन व्याख्यान देत असतात आणि त्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. संभाजी महाराज जयंती करण्यामागचं खरं तर आम्हाला जी प्रेरणा असेल खऱ्या अर्थानं, तर आपण पहा वढू, तुळापूर किंवा संपूर्ण महाराष्ट्रात, आज संपूर्ण महाराष्ट्रात शिवजयंती प्रचंड मोठ्या प्रमाणात साजरी होते, परंतु संभाजी महाराज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात कुठेतरी दुर्लक्षित राहिले आहे. इतकंच काय तर पहिलीपासून तर ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट होसपर्यंत विद्यार्थ्यांना एका ओळीत पण संभाजी महाराज नाही. हे खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे महाराष्ट्राची. आज जर इतिहासाच्या पुस्तकं जर आपण जर पाहिली, आज कॉलेजची तुम्ही इतिहासाची पुस्तकं पहा, त्यात तुम्हाला इंग्लंडचे चहाचे मळे शिकवले जातात, इंग्लंडचे राजे शिकवले जातात, अफगाणिस्तानचे बादशाह शिकवले जातात, परंतु संभाजी महाराजांची साधी एक ओळ नाही. आणि खऱ्या अर्थाने ही शोकांतिका जरी असली परंतु हा इतिहास संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या लोकांसमोर आला पाहिजे. त्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही हे प्रयत्न करत आहोत. आणि त्यामागे एक जाज्वल्य शिवप्रेम जे खरंच मनापासून आहे की आम्हाला शिवप्रेम जरी आम्ही एखाद्या पक्षाचे पदाधिकारी असलो परंतु हे शिवप्रेम आम्हाला निश्चितपणे लहानपणापासून आहे. आजही ज्यावेळेस आमचे वडील शिक्षक कार्यरत होते त्यावेळेस ते रांगोळी प्रदर्शन करत होते. रांगोळी प्रदर्शनातून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मापासूनचा तर त्यांच्या राज्याभिषेकाचा संपूर्ण इतिहास वडील रांगोळीने काढत होते. त्याचं स्वतः उद्घाटन शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं होतं. ते घरातूनच एक बाळ बाळकडू असेल किंवा शिवप्रेम असेल ते घरातूनच आहे. आजही आमची शिवजयंती करत असताना आम्ही घरात छत्रपतींची शिवजयंती साजरी करत असतो. आणि रायगडचं तुम्ही जर म्हणाल तर रायगडला आज अनेक येणारे शिवभक्त आहेत, तर त्या शिवभक्तांना अनेक रायगडला गैरसोयी आहेत. आज त्या ठिकाणी पण जर तुम्ही गेलात तर पाण्याची पण बरीचशी कमतरता आहे. त्या ठिकाणी रायगड हा फार उंच असल्यामुळे तिथं अनेक गैरसोयी होतात. त्याच्यामुळे आम्ही ह्यावेळेसपासून ह्या वर्षीपासून एक आम्ही नवीन उपक्रम राबवायचं ठरवलं. तर त्यामध्ये रायगडच्या पायथ्याशी जाऊन जे जेवढे महाराष्ट्रातून शिवभक्त येतील आमच्या परीने त्यांना अन्नदान करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आम्ही त्या ठिकाणी जाऊन रात्री तीन वाजता पोहोचलो. त्या ठिकाणी आमचं सर्व मित्रपरिवार असेल, अतुलदादा बेनके ओमानचे सर्व कार्यकर्ते असेल, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पहाटे चार वाजता जो त्या ठिकाणी स्टॉल उभा केला, खऱ्या अर्थानं आम्हाला त्या ठिकाणी एक आत्मिक समाधान ह्या गोष्टीचं मिळालं. हिंगोली जिल्ह्यातले शिवभक्त होते, सोलापूर जिल्ह्यातले शिवभक्त होते, संपूर्ण महाराष्ट्रातून आले शिवभक्त होते. त्यांनी एकच सांगितलं की त्या ठिकाणी तुम्ही राज्याभिषेकाला त्या ठिकाणी वर उपस्थित तुम्ही गडावर राहिले नाही, परंतु तुम्ही त्या ठिकाणी जे हे उपक्रम करून जो शिवभक्त तो शिवप्रेम जे तुम्ही दाखवले खऱ्या अर्थानं त्याला चा-, तीच आम्हाला आमची प्रेरणा आहे आणि आम्हाला त्याचंच मोठं समाधान आहे की जरी आम्ही त्या ठिकाणी वर गडावर जाऊन आम्हाला राज्याभिषेक सोहळा आम्हाला पाहता नाही आले, परंतु हेच हेच शिवप्रेम किंवा हेच शिवभक्ती आम्हाला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी शिवभक्तांचं अन्नदान करून आम्ही ती दाखवली आहे आणि ह्या पुढील काळात आम्ही निश्चितपणे दाखवू. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त घोषणा घेऊन घोषणा देऊन राजकारण करणारे फार वेगळे असतील, परंतु आम्ही लहानपणापासून पाहिलंय की नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांनी शिवनेरी किल्ल्याचं ज्यावेळेस शिवनेरी किल्ल्याचा विकास करत असताना शिवनेरी रोल मॉडेल फोर्ट म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात आज ओळखला जातोय. खऱ्या अर्थानं त्या मागे नामदार बेनके साहेबांचे निश्चितपणे प्रयत्न आहेत आणि आजही आपण शिवनेरीवर जर गेलात तर शिवनेरीचा जो कायापालट झालाय तो नक्कीच बेनके साहेबांमुळे दिसतोय आणि हेच खरं शिवप्रेम आहे.
प्रत्येकाच्या अंगावर शिवाजी महाराजांचं नाव काढलं की शहारे येतात.
शहारे.
तुमचा चेहरा हसरा आहे, तुम्ही सगळ्यांमध्ये अतिशय सहभागी असता, विरोधी पक्षातही तुमचे मित्र आहेत. असं असताना संघटना तुम्ही कशी बांधणार आणि विरोधी पक्षात असलेले तुमचे काही मित्र तुमच्या संघटनेमध्ये कसं घेणार, तुमचं मॉडेल काय असेल, काय सांगाल?
खरं तर वाणी साहेब, तुम्ही चांगला प्रश्न विचारलाय, कारण कालच अध्यक्षपदाची संधी भेटली आणि विरोधी पक्षातून जास्त शुभेच्छा ह्या ठिकाणी मला मिळाल्या आहेत. मित्रपरिवार असंख्य आहे जुन्नर तालुक्यामध्ये, परंतु आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा विरोधी पक्षातील अनेक कार्यकर्ते असेल, मी कधी काम करत असताना किंवा बेनके साहेबांचे पण आम्हाला या पाठीमागे विचार आहेत, कुठले काम करत असताना तुम्ही कधीच पक्ष पक्ष म्हणून काम करू नका. इतरही कुठल्या पक्षातले कार्यकर्ते असेल, मित्रपरिवार असेल, त्यांच्या कुठल्या अडीअडचणी, छोट्या अडीअडचणी असतील तर त्या त्या ठिकाणी तुम्ही नक्कीचपणे धावून जा. कुठल्याही निम्म्या रात्रीला या ठिकाणी पण वाणी साहेब जर अध्यक्षपदाची मला जर संधी भेटली असेल, खऱ्या अर्थानं तुम्ही आजही तालुक्यातील युवकांना तुम्ही जाऊन नक्कीच प्रश्न विचारा की आजही निम्म्या रात्रीला केलेली मदत आज युवकांना जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर युवकांना तुमचा ठीक आहे, जुन्नर तालुक्याचा विकास होतोय, सगळ्या गोष्टी इथून मागच्या काळात होत गेल्या आहेत, या पुढच्या काळात होतील, परंतु युवकांचे प्रश्न फार छोटे छोटे असतात. कॉलेजचे प्रश्न असतील, त्यांच्या वेळेला येणाऱ्या अडीअडचणींचे प्रश्न असतील, ते जर तुम्ही त्यांच्या पाठीमागे जर उभे राहिले तर निश्चितपणे युवक आपल्या नक्कीच पाठीमागे उभे राहतील.
काही महिन्यांवरती आता जुन्नर नगर परिषद निवडणूक आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद, कसं पाहताय निवडणुकांकडे आपण? काय आपली रणनीती असेल एक युवक अध्यक्ष म्हणून?
आपण अतुल भाऊ विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जर पाहिलं असेल तर त्यानंतर बाजार समितीची निवडणूक झाली, त्यानंतर नगरपालिकेची पोटनिवडणूक झाली. आज नारायणगाव ग्रामपंचायत पण संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आली आहे आणि हे जर पॉझिटिव्ह वातावरण जर तालुक्यात आहे तर निश्चितपणे येणारे ज्या निवडणुका असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज पूर्ण संपूर्णपणे एक संघ आहे आणि येणाऱ्या निवडणुकांना आम्ही निश्चितपणे सामोरे जाऊ. आज तालुक्यातील तालुक्यातील शेत तालुक्यातील जनतेचा असेल निश्चितपणे कल बदललेला आहे की त्यांना पण आज कुठेतरी वाटत आहे की आज पण बेनके साहेबांची ह्या तालुक्याला गरज आहे. त्याच्या मागचं कारण एक प्रमुख उद्दिष्टाने की आज लोकप्रतिनिधी असेल किंवा प्रशासन असेल याच्या याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला दुरावा दिसत आहे, त्यामध्ये निश्चितपणे बेनके साहेबांचं आजही नाव घेतले जाते.
सूरजराव, तुम्ही आता मगाशी सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेसने हे केलं ते केलं, अजून आम्ही पुढे काय करणार आहे. जुन्नर तालुक्याचे आमदार शरदराव सोनवणे यांनी तब्बल सत्तावीस हजार तरुणांना नोकऱ्या लावतो असं सांगितलं होतं. जनतेने भरभरून मतांनी त्यांना निवडून दिलं, मात्र आज सत्तावीस तरुणांनाही नोकऱ्या मिळालेल्या नाही. तालुक्याचा विकासही फारसा झालेला नाही. त्यांना आमदार होऊन दोन वर्ष झालेले आहेत. कसं पाहता याकडे आणि आमदारांच्या कामावर आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून समाधानी आहात का, काय सांगा?
वाणी साहेब, निश्चितपणे समाधानी तर खरंच नाही, कारण हे मी एक कार्यकर्ता म्हणून नाही, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, तर सर्वसामान्य सर्वसामान्य नागरिक म्हणून सांगतोय. कारण जर जुन्नर तालुक्याचा तुम्ही जर इतिहास पाहिला तर जो जुन्नर तालुक्यात नामदार बेनके साहेबांनी जी विकासाची घोडदौड जी चालू होती ती कुठेतरी आता कमी प्रमाणात आपल्याला या ठिकाणी आढळते. ती कुठेतरी घोडदौड जरा थांबलेली दिसते. आज जरी शरददादा या ठिकाणी तालुक्याचे आमदार असले तरी त्यांना पण आमच्या मनापासूनच्या शुभेच्छा तर आहेच, परंतु तुम्ही ज्या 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 प्रकारे आता सांगितलं की त्यांनी आजही सत्तावीस तरुणांना पण नोकऱ्या दिल्या नाही. खरं तर दादांना आमची विनंती आहे, जर आपल्याला जर या तालुक्यात प्रभावीपणे जर कुठलं काम करायचं असेल तर ते तुम्ही यशवंतराव चव्हाण प्रकल्पाचं निश्चितपणे काम हाताशी घ्या. अनेक सत्तावीस हजार काय तर पन्नास हजार पण युवकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होऊ शकतो, असं या ठिकाणी प्रभावीपणे जुन्नर तालुक्यामध्ये काम होईल.
सुरजजी, अतुल परदेशी आणि आमच्या सगळ्या टीमनी Aapla Awaj चॅनल सुरू केला आहे. सर्वसामान्यांच्या व्यथा, त्यांचे प्रश्न, राजकारण्यांची बनवेगिरी, त्यांची असणारी सच्चाई, विविध संस्थांचं असलेलं चांगलं काम जनतेसमोर आणायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. काय वाटतंय आपल्याला आणि आपण याविषयी काय सांगाल?
खरं तर वाणी साहेब, ज्यावेळेस तुम्ही आपला आवाजमध्ये मला या ठिकाणी इन्व्हाइट केलं आणि एक कुठंतरी एक मनाला एक वेगळं समाधान असेल किंवा आनंद असेल, कारण कधी एक बूथवर साधा का काम करणारा असला कार्यकर्ता तो थेट तुमच्या आपला आवाजच्या, खरं तर आपला आवाज जुन्नर तालुक्यामध्ये आज फार प्रभावी माध्यम आहे. आज तुम्ही या ठिकाणी इलेक्ट्रॉनिकच्या मा मा मीडियाच्या माध्यमातून अतुल भाऊ असेल, तुम्ही असेल, एक प्रभावीपणे काम करता आणि या ठिकाणी येऊन कुठंतरी थोडा एक इंटरव्ह्यू द्यायची आम्हाला कुठेतरी संधी दिली. खऱ्या अर्थानं हे फार मी माझं भाग्य समजतो, कारण एका शिक्षकाच्या मुलाला या ठिकाणी जर एवढी मोठी संधी मिळते, एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला जर एवढं उच्च ठिकाणी संधी मिळते, खरं तर अध्यक्षपद म्हणजे सर्व काही नाही आयुष्यात, अजून बरंच काही करायचं आहे, बरंच काही घडवायचं आहे. अतुल शेठला पण आम्हाला आमदार होताना पाहिजे, हे प्रत्येक कार्यकर्त्याची मनापासूनची इच्छा आहे. आणि हे करत असताना तालुक्यात प्रभावीपणे आम्ही युवक संघटना या ठिकाणी नक्कीच मांडणार आहोत. त्यासाठी आपला आवाजची आम्हाला वेळोवेळी निश्चितपणे गरज लागणार आहे. तालुक्यातील अनेक प्रश्न असतील प्रभावीपणे मांडण्यासाठी तुमच्या सर्व टीमची आम्हाला निश्चितपणे या ठिकाणी गरज लागणार आहे. आम्ही वेळोवेळी आपल्याला विनंती करू आणि ह्या इथून प इथून मागच्या काळातही आपला आवाज न्याय सर्वांना जुन्नर तालुक्यातील फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नाही तर संपूर्ण जुन्नर तालुक्यातील प्रत्येक प्रत्येक राजकीय व्यक्तीला प्रभावीपणे जी साथ दिली आहे, तुम्ही जे वेळोवेळी प्रश्न मांडले आहे त्याची दखल पण घेतली गेली आहे. फक्त प्रश्न मांडून उपयोग नाही तर त्याची दखल घेतली गेली पाहिजे, असं आपला आवाजने या ठिकाणी निश्चितपणे काम केलं आहे. मी आपला आवाजला मनापासूनच्या नक्कीच शुभेच्छा देतो. सर्वांचेच मी मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो की या ठिकाणी कुठल्याही राजकीय वारसा नसताना मला या ठिकाणी काम करण्याची जी संधी उपलब्ध करून दिली आहे, नामदार मी वल्लभ शेठ बेनके साहेबांचं, अतुलदादा बेनके, मानसिंग भाया पाचुंदकर, पांडुरंगजी पवार साहेब, शरदरावजी लेंडे साहेब व तालुक्यातील सर्वच प्रमुख प्र पदाधिकाऱ्यांचं व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही जी संधी दिली आहे, मी निश्चितपणे त्या संधीचं माझ्या कामातून व कृतीतून निश्चितपणानं सोनं करून दाखवेल. आपण करत असलेले भरभरून प्रेम व दिलेल्या शुभेच्छा खरं तर या शब्दातून हे ऋण व्यक्त होणार नाही. मी खूप भारावून गेलो आहे आणि ह्या प्रेमाचा उतराई म्हणून मी निश्चितपणे आपल्या अडीअडचणी सुखदुःखात नक्कीच सामील होईल. तुम्ही फक्त हाक द्या, मी निश्चितपणाने तुम्हाला साथ देईल.
धन्यवाद सुरेश भाऊ. तुम्ही जशा ज्या प्रकारे आम्हाला शुभेच्छा दिल्या तसं Aapla Awaj परिवाराच्या वतीने आपल्या या जुन्नर तालुका अध्यक्षपदाच्या कारकिर्दीस आमच्या वतीने हार्दिक शुभेच्छा, पुढील वाटचालीस शुभेच्छा की भविष्यात हो घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कदाचित आपल्यालाही उमेदवारी मिळेल आणि आपणही उमेदवार असाल अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आपण इथंच थांबणार आहोत. आपण पाहत राहा Aapla Awaj, हात तुमची साथ आमची. धन्यवाद.
नमस्कार.